तर रात्री केलता बघा कोंबड्याचा बेत. आज आईला चहा प्यायला बोलवलं होतं. तुम्हाला तर माहीत आहे, ताई म्हणल्या तू म्हणती तुला आई नाही, पण तुझी आई काय आणि माझी आई काय एकच आहे की, आपल्या दोघीची आई एकच आहे. आपण दोघी नक्की मी काय केलं आणि तो काय केलं एकसारखंच आहे की. आता किती महाग लागले, थांबा म्हणलं तर घरची पण वड आहे थोडी. मला म्हणते त्या सणासुदीचं घरी पण माणूस लागतं. ती बेचारी म्हणजे सून आली त्यांची, बाळाला घेऊन आली, तिथं त्यांना आंघोळ ती सगळी घरची वडव कसं आ आज जायचे किती मागं लागले थांबा म्हणून बरं वाटतं व एवढं भारी वाटायला लागले.
मला जायची आज.
आ दोन दिवस झाले आले त्या तिथं जाऊन जी मी बसते बोलती या ज्या त्या सांगते त्या सगळं चांगलं सांगणं आहे. अजून मला म्हणत होत्या ताईला शाळेला पाठव, इथं अंगणवाडी असली तर अंगणवाडीत पाठव, तर कुठवर घरात ठेवते, पाच वर्षे झाली, म्हणजे सगळं चांगलं सांगणं आहे बघा. एवढं भारी वाटतं या खरंच. आणि घरात जाणतं माणूस असावं. जी आमची दोन होती ती गेली, ती पण एवढीच मायाळू एवढीच चांगली होती. आज आले त्या तर आल्या आल्या म्हणल्या मला ध्यान झालं आत्याचं
ध्यान होतं की ग, तसं आहे मोठं लाट घर दाखवतं, ध्यान होत नसतंय.
ध्यान होत नसतं का म्हणते त्या. मी बोलवाय मी बोलवायच्या आधी मामा बोलवाय जात होतं. आत्याला काय चालाय येत नव्हतं, आत्या एका जागेवर असल्यामुळं मामा जायच.
नाही बोलवत होतं दादा, हाक मारायचं लगेच, ताई झालं दादा म्हणून.
तर दादा बोलवत होता ना, ताईशिवाय बोलणं नव्हतं. ताईला ताईला बोलवून आण तू, तू चहा ठेवतोपर्यंत म्हणायचं.
हाक मारायला ठळक मग मला इकडं बघू सुद्धा वाटत नाही, येते का नाही?
नाही आणि तसंच होतंय. काल पण आल्या कट्यावर बसल्या चहा प्यायला काय येऊन, तसं मी बोलवते. ताई गेलते खाली रानात, झाले आता काम सगळं तोडून.
येऊच वाटत नाही.
हां
मोठं लाट घर दाखवतंय, हे वाटतंय का काय तवा, हे वाटत नाही.
अहो तुम्हाला असं येऊन असं वाटतंय आम्ही इथं राहतो, आम्हाला तर एवढं ध्यान होतं मामाचं मग आत्याचं पावलं कणी ध्यान होतं. तर राहावा काय करताय जाऊन तरी.
नाही भाऊ, कस कसं होतंय, जावं म्हणते का आज राहून जमतंय का?
दोन दिवस आले लगे पळ, घरचीच वड असते आणि लिकींकड काय राहून म्हणतंय काय. हा
नाही आता कारण का आता सण सुद्धा आलाय ग. मग
सणसूदपणा आला या पोराला. आणि जास्त काळजी पोराला आंघोळ घालायला, पोराला आंघोळ घालाय तिला येते का नाही.
सण सुद्धा आलाय, राहून जमतंय आता तुम्हीच या दिवाळीला.
आम्हीच इथं दिवाळीला.
हां, लक्ष्मीपूजन झाल्यावर.
कसं आहे माहीत आहे का, प्यायला माझं नातं कसं वेगळंच आहे बघा. ज्यावेळेस कसं आहे माहीत आहे का, जी लक्ष्मी देवी आहे घरी, घरापाशी पुढं मंदिर आहे, त्या नवसाची ताई आहे बघा. खरंच मला ते ह्या आईच्या आणि पप्पाच्या आशीर्वादानं आणि त्या माझ्या देवीच्या आशीर्वादानं मला एक लेकरू झालं, ते आज माझ्या घरातनं बागडतंय. खरंच म्हणावं असं इतकं माझ्यावर ह्यांचं हे येतं ना, खोटं बोलत नाही बरं का मित्रांनो. ह्यांना बघितलं ना मला खरंच एवढं भारी वाटतं का तर एवढं चांगला आशीर्वाद ते अजून काय पाहिजे हो. खरंच ताई ताई माझ्या म्हणजे आयुष्यात असती का नसती मला सुद्धा माहीत नाही. ज्यावेळेस मी त्या देवीला नवस केला, मला एखादं हुदी म्हणलं लेकरू, ज्या कसं असतं अडीअडचणी असते त्या, बराचसा काळ वलून गेलता, चार वर्ष मला मूल नव्हतं. त्यावेळेस मी काय करावं काय नाही म्हणून कुठं तर श्रद्धा म्हणून मी त्या देवीला नवस बोलली होती. म्हणलं तुझी वटी भरीन येईन तिथं. तर झालं माझ्या मनासारखं झालं बरं का. झाली मला लक्ष्मीसारखी मुलगी पण एक झाली केवळ ह्यांच्या आशीर्वादामुळं. आणि मी जाती बरं का त्या देवीला, थोडी अडचण आहे म्हणून ह्या वर्षी काय मी गेली नाही. आणि ज्यावेळेस आमचं आत्या आणि मामा गेलं त्यामुळं आम्हाला देव कुठला करणं रुजू नव्हतं, त्यामुळं राहिलंय असं लांबत चाललंय. आम्हाला देवीला जायचं आहे, वटी नारळ जे भरायचं असते ते घेऊन जाणार आहे मी देवीला. पण आता नाही, जरा आर्थिक अडचणी असते त्या मित्रांनो, सांगायच्या गोष्टी नाही त्या, परपंच आहे म्हणल्यावर कुठं तर अडचण असते म्हणून थांबली मी. तर कसं आहे माहिती आहे का, जे आई आहे जे पप्पा आहेत, मला ह्यांच्याकडनं खरंच बरं का रक्ताच्या नात्यापेक्षा मानलेली नाती ना खरंच श्रेष्ठ असते ती. आज मला ही ह्यांना बघून खरंच कळले, कारण दया असू द्या, भावड्या असू द्या, आई असू द्या, पप्पा असू द्या, भावड्या तर आणि दया तर एवढी मस्करी करते ती, जणू काय मी त्यांची लहान बहीणच आहे. एवढं बोलते ती, एवढं भारी, खरं त्यांचा स्वभाव पण एवढा भारी आहे बरं का. ताईला फोन करून ती करून मला सुद्धा फोन असतो मधून अधून. आज कालच रात्रीचीच गोष्ट आहे, दयाचा फोन आलता, ताई जाणार आहे का दिवाळीला, येणार येत असली तर माझ्याकडनं पण येऊन जा. आणि राख्याला जाताना पण मित्रांनो कसं असतं, मी पहिल्यांदा प्यायला जाते आणि मग नंतर पुढं जाते. गेल्या वेळेस पण म्हणजे मागच्याच बारीनं एक दोन तीन महिना झाला असतील राख्या होऊन, तर मी गेलती बघा. तिथं काय मला व्हिडिओ काढता आला नाही, कारण घरून जातानाच उशीर झालता. उशीर झाल्यामुळं तिथं राखी ती बांधली, मुहूर्त होता दीडच्या आतच राखी बांधायची होती, म्हणून तिथनं मी पटकीनं निसटली आणि उंबऱ्याला जाऊन काय तिथं मी राख्या बांधल्या होत्या. तुम्हाला ती व्हिडिओ मी ते शेअरच केलता. एवढं भारी वाटतं ना खरंच. पण आई नसलेलं दुःख वेगळंच असतं. तरी आईचं म्हणणं कसं असतं, तू काय आणि कविता काय मला वेगळी आहे का, तसं राहतं घेऊ. मला काय वाटतं, ज्यावेळेस आई ताईची माया करते किंवा अजून बरं का ताई केवढ्या मोठ्या झाल्या, दोन लेकराच्या आई आता ताई, आता काय म्हणजे लहान नाही त्या, एवढ्या मोठ्या झाल्या त्या, तरी आईचं कसं डोक्यावरनं हात फिरवणं, त्यांना म्हणजे मिठीत घेणं, मला पण वाटतं कुठंतरी मला पण असावं असं. खरंच बरं का आईची मायाच वेगळी असते. ज्यावेळेस ताई दुःख काय असेल ती आईला सांगते त्या. माझं उलट आहे, मी काय असेल ती आमच्या पप्पाला सांगते, म्हणजे अण्णाला. मग कसं असतं, सगळ्या गोष्टी गड्या माणसाला पण सांगणं सांगता येत नाही त्या, काय असेल ती. आणि ह्यो बाई मी म्हणलेलं ही माझं लक्ष्मी देवाला मागितलेली, आणि इकडं आलाय माझा भाचा. बरं पिल्या, तू चालला आज?
नाही तू जाऊच नको आमच्या पशिरा. एवढं एवढं लहान लेकरू आहे पण आत्या आत्या करत येतं. हो का, ताईला पण बोलतं. आणि मी जरी माझं लक्ष नसलं, आत्या आत्या काय करते ग असं करून येऊन बोलणार. खोडकर तर बघा की कसं खेळायला चालू आहे. पडशील पिल्या, खा केळ वय खा.
मग खाऊ पिल्यानं खाल्लं.
पिल्या खात नाही, खा.
मी पण खात नाही.
मांजर ती खेळायला एवढं भारी, त्याला इथनं जाव सुद्धा वाटत नाही, एवढं भारी त्याला वाटायला लागलं. जशी ओंकारची वड आहे, पोरं ते असल्यामुळं खेळायला ताई ताई संग तर एवढा लगाव लागलाय ना, आल्यापासून दोघांची जोड.
लय खेळतंय.
काय झालं इथं बसल्यावर काय हे झालं काय माहित,
अगं एक सुचलंय. अगं गाणी चालू चव चावशीला पळत.
लगेच म्हणजे बसल्या होत्या, काय चावलं काय माहिती आता ती
गाणी ती मी बघितली तर
गाणी होती काय, मला काय दिसलंच नाही म्हणून मी काय म्हणलं पण आणली काय चावायच्या अगोदर त्यातलं ती काटा काढायचंय.
अशी हाणली मी. नाही सर काटा काढते न काय काढते कुठं आहे कुणा.
हे काय इथंच हे झालं या, बहुतेक बाहेरनं आलेली असन, कारण पिकअपला जी पोळं केली ती तिथनं गाणे येते ते त्यामुळे चावली असन.
हम्म.
तर हात सुजायला लागलाय. लोखंड लावतो का ह्याला?
लावते. राहता त्यांचं बी उरकून शिरा लावते, मग त्यांना बी पाठवते.
हां, पप्पा पण आहेत, पप्पा पण येऊन गेलं, चहा ते पेलं आणि जातो म्हणलं.
दोघांना बी इथं नाही तर
काम असते ती व एका जागेला बसून नाही जमत, काम
काम असते जे त्याच्या मागं इतकं उशीर थांबून जमत नसतं जमत.
जमत नाही. तरी दहा वाजत आले त्या सगळंच.
नातीनं मला सीताफळं दिले ती.
ताईनं घरामध्ये पिकले पिकलेली पिकली ती का पिकले ती या.
<laughs> पिकले ती.
आणि कसं आहे माहित आहे का, पिल्याला पण आवडते ती आणि आईला पण आवडते म्हणल्यावर दिले ती या. ताई आणि ताईचं कसं आहे माहित आहे का, आजीन आजोबा म्हणलं तर ही दोघंच माहीत आहे त्या. आणि ज्यावेळेस तिला कळत नव्हतं, लय लहान होती त्यावेळेस मामा नाते गेली, तिला आजी आजोबाचं प्रेम भेटलंच नाही. मग काय असेल ती बा आईन बाबाच म्हणती पप्पाला आणि ती, आणि प पप्पा पण विसरत नाही तर बरं का, आलं म्हणजे तिला हाक मारते तर काय असेल ती ओंकार आणि दादू बरोबर त्याच्या त्यांच्या दोघांच्या बरोबर तिला खायला असतं. जरी वडापाव आणला असला तरी एक नाव तिच्या नावचा असतो. ज्यावेळेस हाक मारते ती, ज्यावेळेस ताई पळत जाते बाबा आले तर म्हणून एवढं तिला आनंद होतो. मला परत अजून सांगायची मम्मी पप्पा पप्पा नाही बरं का बाबा आले तर म्हणून. तर एवढं भारी असं कुटुंब आहे बघा, एवढं भारी वाटतं. आता झाले त्यांचं पण उरकायचं आहे जायचं आहे म्हणलं चहा प्यायला तर बोलावं म्हणून बोलवलं होतं बघा, हाक मारलं होतं.
हिच्या मागं लय काम होतं. आज निघाली म्हणताना जायचं म्हणल्यावर प्यायला हाक मारली ते तर मयाची लेक आहे.
मायेची ना माया असते की. तर आले ते बघा, मग झालं चालले.
काय चहाच नाही ग मी पेत, पण आता म्हणलं चला आता तो हाक मारली म्हणून चहाच तर नाही, मी पेतच नाही चहा.
हा, काय पिता त्रास असेल म्हणून पित नसते ल्या.
हम्म पित तर म्हणतात नाही चहा पेत.
हा, पप्पाला हाय आवड, मग पप्पा म्हणलं हा कर केला आपला चहा पिलूया.
त्यांना जमतं चहा पण मला नाही.
आम्ही बसली निवांत. अजून आता कामाला गाठ घालायचे, खाली रानात जाया जाय अजून जी कणसं पडलेली आहे ती ती वर आणून टाकायची, ती वाळव्या लागते त्या परत ते रानाला वाळव्या लगी लागते त्या.
लागते त्या वाळ्या लागते त्या, पुन्हा लय बेकार होते. त्याच्याऐवजी पटापटा आणायची कणसं उरकायचं.
हा, आणि घरी आणून टाकली म्हणजे निवांत झालं, मग करूनच घ्यायची. तर आबाळ पण आलंय बघा भरून फुल.
काय ना तर ओला दुष्काळ तर यायला लावल्या या पावसाने.
याडच लावलंय, खरंच याड लावलंय, काहीच कळ नाही.
लय अवघड आहे.
आता तर बरं आहे दारातनं सगळ्या लोटच्या लोट, आणि ताईच्या तर घराला असं पाजार लागलं होतं, इतकं बेकार झालं ना खरंच.
बाजार लागलो.
आता वाला दुष्काळ आता ह्या वर्षी वाटत नाही उन्हाळ्यात पाणी कमी पडेल, कारण एवढं ऊन आणि पा हे एवढं पाणी, खरंच पाणीच पाणी झालं.
ओला दुष्काळच झालता ग झालाय यंदा. नाही
चला मग आवरू ते, मी पण जाते रानात.
आवर घेईन तो बी जाऊन खाली ते कर्ज पटापटा.
हा करते.
आबाळ आले ऊन नाही तर शिरवाळची कामं होत्या ती ऊन पडल्यावर काम होत नाही. बरं येऊ का मग?
होय होय, ह्याला काय म्हणते ते कसं सांग नाही सांगून सगळं घेतो.
उरकून घ्या पटापटा, शिरवाळा आहे तो पुन्हा उन्हाच करायला येत नसतं.
हा हा चाल.